मालेगाव कॅम्प येथील केबीएच विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील ज्येष्ठ विज्ञान शिक्षक तथा प्रसिद्धी विभाग प्रमुख राजेश मधुकर घनवट यांना पुरोगामी पत्रकार संघ, बागलाण वृत्तांत न्यूज नेटवर्क व सत्यदर्शी सोशल फाउंडेशन आयोजित उद्योगमुख आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मान कर्तृत्वाचा या आदर्श शिक्षक पुरस्काराने प्रमुख अतिथी मच्छिंद्र कदम, विभागीय सहसचिव, एस एस सी व एच एस सी बोर्ड नाशिक, आमदार दिलीप बोरसे, बाजीराव पवार, पोलीस निरीक्षक सटाणा श्रीमती स्वाती देवरे, W E A A Miss India Asia Queen दोन हजार चोवीस डॉक्टर गांगुर्डे आदी मान्यवरांच्या शुभहस्ते आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्राचार्य प्रफुल्ल निकम, उपप्राचार्य नितीन गवळी, सेवानिवृत्त प्राचार्य प्रवीण पाटील, सेवानिवृत्त प्राचार्य कैलास दाभाडे, हेमंत देवरे, मोठा भाऊ राजेंद्र शेवाळे, हेमंत पगारे, आनंद भालेराव, रवींद्र बोरसे, रवींद्र पगार उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक महेंद्र दासनूर, एस डी महाले, जे टी ठाकरे यांचाही पुरस्काराने सन्मान करण्यात आला. राजेश घनवट हे शैक्षणिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. सोबतच छंद म्हणून पत्रकारितेतून शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण तसंच उल्लेखनीय काम करणारे विद्यार्थी व शिक्षकांचा गौरव दैनिकातून करत असतात. पुरस्कार मिळाल्याबद्दल घनवट सरांचे केबीएच विद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, माजी प्राचार्य तसंच आष्टेप्त मित्र परिवार, पत्रकार संघाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. यापूर्वी सरांना महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचा आदर्श शिक्षक पुरस्कार दैनिक बाले किल्ला, श्री संत सावता ग्रुप, विधायक कार्य समिती यांच्या वतीने गौरवण्यात आले होते. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.